पंढरीची वारी ही अत्यंत जुनी परंपरा आहे. ही परंपरा तुकाराम महाराजांचे पुत्र नारायण महाराज यांनी सुरू केली. नारायण महाराज हे ज्ञानेश्वर महाराजांचे अवतार मानले जातात. नमस्कार, मी कल्पना आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करत आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पालखी सोहळ्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. श्री ज्ञानेश्वर महाराजांचे वडील श्री एकनाथ महाराजांचे पणजोबा श्री भानुदास महाराज व जगद्गुरू श्री तुकाराम महाराजांचे पूर्वज श्री विश्वंभर बुवा हे पंढरीच्या वारीला जात असत. आपल्या जीवलग पांडुरंगास भेटण्यासाठी आषाढ शुद्ध एकादशीला लाखो वारकरी आपापल्या गावातून आमंत्रणाची अपेक्षा न करता दिंड्या व पालख्या घेऊन पंढरीला येतात. या सर्व सोहळ्यात श्री माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा अत्यंत भव्य असतो. श्री तुकाराम महाराजांचे पुत्र श्री नारायण महाराज हे श्री तुकाराम महाराज व श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका पालखीत घालून पंढरीला घेऊन जात. नंतर श्री तुकाराम महाराज व श्री ज्ञानेश्वर महाराजांचे पालखी सोहळे स्वतंत्रपणे पंढरपूरला जाऊ लागले. आज जो श्री माऊली महाराजांचा अतिभव्य पालखी सोहळा दिसतो तो दीडशे वर्षापूर्वी हैबत बाबा आरफळकर पवार यांनी सुरू केला. सातारा जिल्ह्यात पाडळी स्टेशनजवळील आरफळ हे त्यांचे मूळ गाव. श्री बाबांचा जन्म ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारच्या पदरी असलेल्या एका सरदाराच्या कुळात झाला. ते तिथे एका मोठ्या हुद्द्यावर होते. पुष्कळ संपत्ती मिळविल्यावर ते आपल्या मातृभूमीच्या दर्शनासाठी येत असताना सातपुड्यातील एका भिल्लांच्या टोळीने त्यांना लुटून गुहेत कोंडून ठेवले. श्री बाबांनी श्री ज्ञानेश्वर महाराजांचा धावा केला. सुदैवाने भिल्लाच्या टोळी प्रमुखाला त्याचवेळी मुलगा झाला. या आनंदाप्रित्यर्थ त्याने श्री हैबत बाबांना सोडून दिले. आपण श्री माऊलींमुळे वाचलो या श्रद्धेने ते घरी न जाता आळंदीमध्ये आले. श्री हैबत बाबा दररोज रात्री समाधीसमोर शेजारतीपासून ते सकाळी दुधारतीपर्यंत हाती विणा घेऊन उभे राहून भजन करत. त्यांचे भजन चालू असताना श्री माऊलींची समाधी डोलत असे. श्री हैबतबाबांना माऊलींचा पालखी सोहळा भव्य असावा असे वाटल्यामुळे त्यांनी औंधच्या प्रतिनिधींकडून हत्ती, घोडे आदी साहित्यांची मदत घेतली. पुढे तो लवाजमा येण्याचे बंद झाल्यावर त्यांनी आपले सहकारी बेळगाव जिल्ह्यातील अंकली गावचे सरदार श्री शितोळे यांच्याकडून दोन घोडे, तंबू, छत्री, अब्दागिरी व इतर ऐश्वर्य मागितले व त्यांनी ते दिले. शितोळे घराण्याची सेवा आजही चालू आहे. त्यामुळे पालखी सोहळ्यात वाखरी ते श्री पंढरपूर या प्रवासात श्री माऊलींच्या पादुका पालखीतून काढून शितोळे सरदारांच्या घरातील व्यक्तीच्या गळ्यात बांधतात. श्री बाबा शके सतराशे अठ्ठावन्न कार्तिक वैद्य अष्टमीला श्री माऊलीमय झाले. श्री बाबांची समाधी आळंदीला श्री माऊलींच्या महाद्वारात आहे. ही पालखी सोहळ्याची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका व आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.